काँग्रेसच्या वतीने शासनाला माझी एवढीच विनंती आहे, आब- हे मंत्री शिवेंद्र राजे असतील, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे, त्याच्यानंतर रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत आणि इकडचे ग- विद्यमान आमदार अ, शेखर निकम साहेब, त्यांना आम्ही एवढीच विनंती करू काँग्रेस पक्षाच्या वतीने की जिकडे कुठे असे खचलेले पूल आहेत आणि लोकांच्या जीवनावर, अ, रोजच्या जीवनावर ह्याचा परिणाम होतोय आणि ह्या सगळ्याची काहीतरी लवकरच त्यांनी एक वेगळी कमिटी बसवावी आणि त्यांनी हे रस्ते दुरुस्त करून
जास्त पुढे नको आपल्याला इथपर्यंत.
मी परवा आलो होतो नाही परत त्यानंतर या- जाऊन
घ्यावे, कारण का हे आता लोकांच्या जीवावर बेतायला लागलंय. साठ वर्ष जुना हा पूल आहे, ह्याची अजून काहीही अ, मरम्मत केलेली नाही. तर त्यामुळे मी कृपया शासनाला विनंती करेन आणि सार्वजनिक बांधकाम डिपार्टमेंट आणि त्यांचे विद्यमान मंत्री, आमचे पालकमंत्री व इकडचे स्थानिक आमदार ह्यांनी ह्याच्यावर त्वरित काहीतरी कारवाई करावी आणि लगेचच हा पूल कसा चालू होईल ह्याची त्यांनी शहानिशा अ, करावी.